नमस्कार मित्रांनो, आज 1 फेब्रुवारी 2026 रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प 2026 सादर केला आहे. हा त्यांचा नववा अर्थसंकल्प आहे आणि भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच रविवारी अर्थसंकल्प सादर झालेला आहे. या अर्थसंकल्पाकडे सगळ्याचंच लक्ष होतं, पण शेतकऱ्यांना यंदा काय मिळणार हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर मग शेतकऱ्यासाठी काय जाहीर झालं ते सोप्या भाषेत समजून घेऊया. शेतकरी आणि ग्रामीण भागासाठी महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, ते खालीलप्रमाणे बघूया. यामध्ये MSME योजनेसाठी 10,000 कोटी रुपये याचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये छोट्या उद्योगांना आणि ग्रामीण रोजगाराला चालना मिळणार आहे. तर महिला उद्योजकासाठी शी मार्ट, यामध्ये महिलांनी बनवलेले उत्पादने विकण्यासाठी खास बाजारपेठ तयार होणार आहे. शेतीसाठी AI तंत्रज्ञान, यामध्ये पीक उत्पादन वाढवण्यासाठी आधुनिक AI tools वापरले जाणार आहेत. अक्रोड, बदाम, पाईन नट्स लागवडीला प्रोत्साहन, यामध्ये या पिकामधून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू ठेवणार आहेत. नारळ संवर्धन योजना, यामध्ये नारळ उत्पादन वाढवण्यासाठी खास योजना राबवल्या जाणार आहेत. चंदन लागवड आणि प्रक्रिया, यामध्ये चंदन शेतकऱ्यासाठी राज्य सरकारच्या मदतीने काम केलं जाणार आहे. काजू आणि कोको उत्पादनात वाढ, यामध्ये भारत स्वयंपूर्ण होण्यासाठी नवीन कार्यक्रम सुरू केले जाणार आहेत. किनारी भागातील शेतकऱ्यांना आधार, समजा नारळ आणि इतर मुख्य पिकांना प्रोत्साहन या योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहे. पशुपालनासाठी कर्जावर अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये गाई, म्हैस, शेळीपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला जाणार आहे. मत्स्यपालनासाठी 500 नवीन जलाशय, यामध्ये मासेमारी करणाऱ्याचे उत्पन्न वाढणार आहे. शेतकऱ्याच्या उत्पन्न वाढीवर भर देण्यात येणार आहे. समावेशक विकास म्हणजेच सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित विकास केला जाणार आहे. थोडक्यात या अर्थसंकल्पामध्ये शेती, पशुपालन, मत्स्यपालन आणि ग्रामीण विकासाला चालना देणारा आहे. आधुनिक तंत्रज्ञान प्लस पारंपरिक शेती याचा मिलाफ करण्याचा भर दिला गेला आहे या अर्थसंकल्पामध्ये. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.